पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञानाचे अवलोकन व्हावे या हेतूने वांगणी येथील नवजीवन इंटरनॅशनल स्कूलमार्फत मार्केट कार्निवलचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील व्यवहार कशा पद्धतीने करावे याचे शिक्षण दिले गेले. दैनंदिन व्यवहारात खरेदी, विक्री, नफा, तोटा या बाबी लक्षात याव्यात यासाठी विद्यार्थ्यांकडून विविध स्टॉल लावण्यात आले होते. खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच वस्तू विक्रीसाठी यावेळी ठेवण्यात आल्या होत्या. प्रत्येक वस्तूचा दर निश्चित करून विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री कशी करावी याबाबतचं ज्ञानावलोकन केलं. या मार्केट कार्निवलमध्ये विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग सहभागी झाला होता. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेत हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी नवजीवन शाळेकडून आयोजित केले जाणारे उपक्रम हे वैशिष्ट्यपूर्ण असल्याचे सांगत पालकांनी देखील यावेळी शाळेचे विशेष कौतुक केलं आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.